पिल्लूच्या शाळेचा आजचा पहिला दिवस, त्यामुळे सगळेजण आम्ही तिला सोडायला चाललेलो. आम्हाला काय वाटायला तर ही रडून दंगा करेल, तर कुठलं तर काय, हे किती खुश आहे बघा की. आम्ही त्याच्या आईला त्याच्या रडून दंगा घातला आणि गेल्या गेल्या भावानो पहिल्यांदा कानावर राष्ट्रगीत ऐकू आलं बघा.
बोलो भारत माता की. वंदे.
राष्ट्रगीत संपल्या पिल्ला असं गेलं ट्विन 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 चालत आणि वर्गात जाऊन बसलं. चिल्लर गँग कसली मस्त दिसायला बघा की, खतरनाक दिसाल ती सगळी, कशी बसल्यात बघा. आणि आम्ही तिघंजण ज्यावेळी लहान होतो त्यावेळी मम्मी आम्हा तिघांना घेऊन इथं शाळेला सोडायला यायची, त्यामुळं जुन्या आठवणी जराशा जाग्या झाल्या. तुम्ही भावांनो कुठल्या शाळेला होता हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जाता जाता ही प्रार्थना ऐका. चला.